Shree Swami Samarth सर्वांना. कसे आहात तुम्ही? सर्व मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सर्व चांगलेच आहात. आपण नेहमी यश मिळवण्याच्या प्रयत्नात असतो, पण ज्या साध्या साध्या गोष्टी आपण करू शकतो ते करून जर आपल्याला यश मिळवता येत असेल तर का नाही करावं? एकदा ट्राय करून बघा. कारण की मी जे पुढे सांगणार आहे त्याच्याने तुमच्या फिजिकल आणि मेंटल आणि बाकीच्या ज्या करिअर रिलेटेड गोष्टी आहेत त्याच्यामध्येही तुम्हाला त्याचा फरक जाणवेल. आणि ती गोष्ट आहे ब्रह्ममुहूर्ताला उठण्याची जी सवय आहे त्याच्याबद्दल आपण आज जाणून घेऊया की ब्रह्म मुहूर्त म्हणजे काय आहे, त्यां ब्रह्ममुहूर्ताला उठण्यावर आपल्याला काय फायदे होतील आणि काय काम आपलं होईल त्याच्यातनं. ब्रह्म मुहूर्त म्हणजेच की आपल्याला ब्रह्मांडाशी कनेक्ट करणारी वेळ असते ती. कारण की ब्रह्म ह्याच्यामध्येच आपल्याला समजून येतं की आपण त्या आपल्या सोलला, आपल्या शरीराला एक ब्रह्मांड ब्रह्मांडाची जी एनर्जी आहे, पॉझिटिव्ह एनर्जी आहे, त्याला त्याच्याशी आपण कनेक्ट करतो आहे. कारण की त्यावेळेस जेव्हा आपण उठतो त्यावेळेला पूर्ण जो ऑरा असतो, पूर्ण ब्रह्मांडामध्ये जी एनर्जी असते ती पूर्ण पॉझिटिव्ह असते. आणि ह्या पॉझिटिव्ह वेळामध्ये जर आपण एखादी गोष्ट केली तर त्याचे एकशे एक टक्के परिणाम तुम्हाला चांगल्या पद्धतीने पाहायला मिळतील. तर ब्रह्म मुहूर्त म्हणजे कोणती वेळ? ब्रह्ममुहूर्ताचा वेळ साधारणतः सूर्योदयाच्या हिशोबाने असतो, जो की थोडाफार बदल होऊ शकतो, पण साधारण आपल्याला समजायचं आहे की चार ते साडेपाच किंवा सहा हा जो वेळ आहे तो ब्रह्ममुहूर्ताचा आहे. कारण की सूर्योदयाच्या जवळजवळ दीड दोन तास अगोदरचा हा पिरियड असतो. त्या वेळेला जर आपण उठलो तर आपल्याला बऱ्याचशा गोष्टी करायला पाहिजे आहेत. जसं की आपण ध्यान करू शकतो, योगा करू शकतो. आणि योगा आणि ध्यानसोबत जर आपण कोणता मंत्रजप जर केला तर ह्या वेळेमध्ये तुम्हाला त्याचा एकदम पॉझिटिव्ह इफेक्ट तुम्हाला पाहायला मिळेल. कारण की मंत्र आपल्या आपल्या बॉडीला आणि आपल्या मनाला पूर्णपणे पॉझिटिव्ह करतात. एक एक जो मंत्राचा जो उच्चारण असतो त्याच्याने ते व्हायब्रेशन्स जे त्याच्याने क्रिएट होतात ते आपल्याला पूर्णतः पॉझिटिव्हिटी देऊन जातात. कारण की तुम्हाला माहीतच असेल की आपल्या बॉडीमध्ये म्हणजे आपल्या माइंडमध्ये कॉन्शियस आणि सबकॉन्शियस माइंड असे हे प्रकार आहेत. आपण जे पण दिवसभरात काम करतो तो कॉन्शियसली करतो, पण ज्या ज्या गोष्टी आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये फिट होतात त्या गोष्टी निश्चितच आपल्याला पूर्णपणे त्या त्याचा चांगला रिझल्ट पाहायला मिळेल. जर त्या वेळेला आपण आपल्या सबकॉन्शियस माइंड जागृत असतो आणि त्याच वेळेला आपण एखादी गोष्ट विचार केली, एखादी पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवून आपण ती योगा किंवा ध्यान किंवा मंत्र उच्चारण केलं तर ती गोष्ट आपल्याला नक्कीच मिळेल. जसं असेल तर ती योग्य वेळ आहे आपल्याला अभ्यासामध्ये, परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळवण्यासाठी किंवा तुम्ही करिअरसाठी काही स्ट्रगल करतायत, काही गोष्टी तुम्हाला अचीव करायच्या आहेत, त्या गो त्या वेळेला जर तुम्ही ते उठून काम केले, योगा केला तर त्याच्यामध्ये तुमच्या माइंडमध्ये एवढे पॉझिटिव्ह वाईब्स तयार होतील, तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये आपोआप सगळ्या गोष्टी फिट होत जातील की तुम्हाला काय करायचं आहे. त्यामुळे तुम्ही सक्सेसफुल व्हाल, तुम्ही फिजिकली, मेंटली सगळ्या गोष्टीने पूर्णपणे आनंदी राहाल आणि लोकांना तुम्हाला बघून असं वाटेल की तुमच्यामध्ये, तुम्हाला पाहून लोकांना वाटेल की तुम्ही नेहमी आनंदी कसे राहता आणि ह्या गोष्टीसाठी तुम्हाला ती लोकं कॉम्प्लिमेंट देखील करतील. तर ते ही गोष्ट तुम्ही करून बघा, निश्चितच तुम्हाला पंधरा दिवस ही गोष्ट करून बघा, तुम्हाला ह्याच्यामध्ये फरक जाणवेल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत shree Swami Samarth.